DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मागील वर्षी झालेल्या वादातून दोघांमध्ये बेदम हाणामारी झाली. या प्रकरणी एकमेकांच्या विरोधात गुन्ह्यांची नोंद केली. काळेवाडी लिंक रोड रहाटणी येथे मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. पंकज चौथे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पप्या गिरी आणि त्याचे दोन साथीदार यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. फिर्यादी पंकज आणि त्यांचा मित्र श्रवण माचरे याने शिफ्टने रिक्षा चालवण्यासाठी घेतली होती. रिक्षा दुरुस्त करण्यासाठी ते काळेवाडी लिंक रोडवर असलेल्या एका गॅरेजवर गेले. तिथे पप्या त्याच्या दोन मित्रांसह दारू पित होता. पप्याने पंकज यांना हाक मारून बोलावून घेतलं. मागील वर्षी झालेल्या भांडणाच्या रागातून वाद घालून पुन्हा मारहाण केली. पप्या आणि त्याच्या मित्रांनी फिर्यादी पंकज यास मारहाण केली. तसेच फोन करून आणखी साथीदारांना बोलावून घेतल्याचे पंकज यांनी ऐकले. त्यानंतर पप्या आणि त्याच्या साथीदारांनी फिर्यादी पंकज यास जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच पंकज यांच्या खिशातील मोबाईल फोन आणि 2100 रुपये काढून घेतले. तेथे आरडाओरडा करून पप्या आणि त्याचे साथीदार दहशत निर्माण करू लागल्याने आजूबाजूचे लोक तेथून निघून गेले. परस्पर विरोधात गिरीश दीपक मणवे उर्फ पप्पू गिरी यांनी फिर्याद दिली. पंकज संतोष चोथे याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.